कर्जत तालुक्यातील विश्वासार्ह आणि उच्च दर्जाचा पुरवठादार तिरुपती पत्रा कंपनी आता आपल्या सेवेत. रंगीत कोटेड शीट्स, शेडचे चॅनल अँगल पाईप आणि इतर साहित्य. आमच्याकडे टाटा डोरोशाईन, AMNS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांच्या रंगीत कोटेड शीट्स उपलब्ध. तसेच GD Malhotra, Meenakshi, Tata, Lakshmi gold यासारख्या नामवंत ब्रँडच्या चॅनल आणि पाईप देखील मिळतील. गुणवत्ता, योग्य दर आणि वेळेवर डिलिव्हरी आमचे मुख्य उद्दिष्ट. पत्ता: राशीन रोड, जिओ पंपासमोर, लकी हॉटेल शेजारी, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7507747048. आपल्या शेड आणि हार्डवेअरसाठी विश्वासार्ह आणि दर्जेदार पर्याय हवे असल्यास आजच भेट द्या तिरुपती पत्रा कंपनी.
कर्जत-जामखेड मतदारसंघात प्रथमच होणाऱ्या 66व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या तयारीला वेग आला आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेने आमदार रोहित पवार मित्र परिवार आणि अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ यांच्या वतीने ही स्पर्धा आयोजित केली जात असून 26 ते 30 मार्च दरम्यान हा भव्य कुस्ती महोत्सव पार पडणार आहे. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी प्रचंड मेहनत घेतली जात असून सध्या स्टेडियम उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आहे. विशेषतः कुस्ती प्रेमींसाठी भव्य स्टेडियम उभारले जात आहे असून त्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुविधांचा विचार केला जात आहे. कुस्तीपटूंना उत्तम दर्जाचे आखाडा मिळावा यासाठी अत्यंत काटेकोर नियोजन केले जात आहे. त्यासाठी अनुभवी तंत्रज्ञ आणि कुस्ती प्रशिक्षक यांचे मार्गदर्शन घेतले जात आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील पंचांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. या स्पर्धेत निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता ठेवण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. कोणत्याही मल्लांवर अन्याय होऊ नये याची विशेष जबाबदारी आयोजकांकडून घेतली जात आहे. या ऐतिहासिक कुस्ती स्पर्धेसाठी राज्यभरातील सुमारे 900हून अधिक मल्ल सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र केसरी किताब पटकावलेले सर्व विजेतेही या स्पर्धेत उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे कुस्ती क्षेत्रातील ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार हे या स्पर्धेच्या समारोप सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत.
शिक्षणाचे माहेरघर असलेल्या कर्जत शहरामध्ये इयत्ता 11वी व 12वी बरोबरच नीट, JEE आणि CETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अपॅक्स गुरुकुल अकॅडमीच्या माध्यमातून सुवर्ण संधी उपलब्ध आहे. निकालाची उत्तम परंपरा राखत अकॅडमीचे अनेक विद्यार्थी आज महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. प्रशस्त इमारत, अनुभवी शिक्षक वर्ग, regular test series, high speed internet सुविधा, हॉस्टेल सुविधा, रोज सायंकाळी doubt session, guest lecture, digital classroom, खेळाचे मैदान, 24 तास लाईट या सुविधांच्या माध्यमातून निकालाची उत्तम परंपरा कायम राखलेली आहे. तरी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: इयत्ता 11वी व 12वी साठी रेग्युलर सह नीट, JEE आणि CET ची तयारी, इयत्ता 10वी पास विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशन कोर्स, इयत्ता 12वी पास विद्यार्थ्यांसाठी क्रॅश कोर्स. आमचा पत्ता: मारुती सुझुकी शोरूम समोर, नगर रोड, कर्जत. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर 8797871717, 9730338004.